नमस्कार. श्री व्यंकटेश बालाजी. अश्विन शुद्ध प्रतिपदेला जसं शारदीय नवरात्र बसतं तसंच श्री व्यंकटेश बालाजीचंही नवरात्र तेव्हा बसवतात. आंध्र प्रदेशातील सात शिखरे असलेल्या शेषाचल पर्वतावर व्यंकटेशाचे स्थान असून ह्या स्थानाला तिरुपती असं म्हटलं जातं. श्रीपती म्हणजे तिरुपतीच, विष्णू व्यंकटेश हे विष्णूचंच रूप आहे. महाराष्ट्रातील विठ्ठल जसा बालकृष्ण समजला गेला तसा तिरुपतीचा व्यंकटेश बालाजी या नावाने लोकप्रिय झाला. येथील मूर्ती सात फूट उंच असून चतुर्भुज देवाच्या हाती शंख, चक्र, कमळ अशी आयुधे आहेत. चौथ्या हातात पूर्वेकडे निर्देश केलेला आहे. मूर्तीच्या मस्तकावर जटा आणि खांद्यावर नागबंध आहे. हे मूळ शिवस्थान असून त्याचे कालौघात वैष्णवीकरण झाले. हा अनेक घराण्याचा कुलस्वामी आहे. भगवान विष्णूच्या एका प्रभावी स्वरूपाचे हे वर्णन करणारे देवीदास रचयित व्यंकटेश स्तोत्र आहे. अतिशय करुण असे हे स्तोत्र आहे. चैतन्य संप्रदायी देवीदास याचा कालखंड इसवी सन पंधराशे ऐंशी ते सोळाशे ऐंशी असा समजला जातो. अत्यंत धर्मपरायण असा यजुर्वेदीय आपस्तंभ शाखेचा हा ब्राह्मण होता. परंतु दुर्दैवाने तो निर्धन होता. त्याची पत्नी त्याला सारखी विनवीत असे की देवाकडे काही मागा ना, तुम्ही इतकी उपासना करता, विद्वान असूनही तुम्हाला धनप्राप्ती होत नाही, उदरभरणाची काही विद्या शिकून घ्या. देवीदासाने आपल्या पत्नीला परोपरीने समजावून सांगितले, अगं गुरुकडून घेतलेली विद्या लगेच फळत नसते, ती विद्या छान रुजावी लागते, पचावी लागते आणि ते होण्यास काही अवधी तर लागतोच ना, त्यानंतर त्याचा परिणाम दिसून येतो. मी प्रयत्नांची पराकाष्ठा करीन, पण तू धीर सोडू नको. देवीदासाची कसोटीचीच ती वेळ होती. पत्नी तर हताश होऊ लागली होती. दिवसेंदिवस देवीदासही कृश होऊ लागला. त्याला फार चिंता वाटू लागली. एक दिवस तिला अचानक एक कल्पना सुचली. ती म्हणाली आपल्या पतीला, अहो स्वामी, आपण दोघेही मिळून भगवान विष्णूची एकत्रित आराधना करूया का? ह्या जन्मी नाही तर पुढल्या जन्मी तरी ऐश्वर्याचं सुख आपण उपभोगू शकू.
पत्नीच्या बोलण्यामध्ये झालेला बदल पाहून स्वतः देवीदास त्या परिस्थितीमध्येही त्याला आनंदित झाला आणि बरं वाटलं. पत्नीची विवेकी वृत्ती जागृत झाली, अंगचा ताठा कमी झाला, बोलण्यात नरमाई आली आणि ती आपल्या मनाने उपासनेस तयार झाली. देवीदासांनी आपल्या पत्नीसमवेत उपासनेस प्रारंभ केला. संकटांचा नाश करणारा देव जो विष्णू, त्याची प्राणप्रतिष्ठा करून आराधनेस सुरुवात केली. बाहेरचे कोणतेही अवडंबर न मांडता मानस पूजेवर त्याचा नितांत विश्वास होता. दिवसाचा कितीतरी वेळ तो ध्यानमग्न राहत असे. त्याला वेळेचे भानही उरत नसे. एक ध्येय, एक ध्यास, तो अगदी प्रेरित झाला. एके दिवशी मध्यरात्री तरी त्याची आराधना सुरूच होती. पत्नी त्याच वेळी निद्रेच्या अधीन होती. तिला स्वप्न पडले. स्वप्नात आपला पती ध्यानधारणा करीत बसला आहे, पण त्याच्याभोवती सुवर्णाप्रमाणे लखलखणारा नाग वेढा घालून आणि आपला फणा देवीदासाच्या मस्तकावर धरून निश्चलपणे उभा आहे. स्वप्न पाहून ती खरंच घाबरली आणि खडबडून जागी झाली. इकडे तिकडे पाहू लागली. उठली तर देवघरात गेली आणि स्वप्नातले चित्र सत्यात तिला दिसत होते. तोच देखावा पाहता सर्पाच्या वेढ्यातून आपल्या पतीचे प्राण वाचवावे, कसे वाचवावे आणि याचा ती विचार करू लागली. परिणामांचाही विचार न करता जोरात किंचाळून सर्पाला हाती धरून तिने धूर भिरकवू लागली. पण त्या स्पर्शाने तिची शुद्धच हरपली. देवीदास आपल्या ध्यानमग्न अवस्थेतून भानावर आला आणि घडलेला प्रकार त्याच्या डोळ्यासमोरच होता. त्याने तिला सावध केले. पाण्याचा शिडकावा तिच्या चेहऱ्यावर मारला. ती शुद्ध शुद्धीत आली, पण भीतीने तिचे अंग अक्षरशः थरथरत होते. डोळ्यात पतीविषयी खूप काळजी दिसत होती. हातात अजूनही तो सुवर्ण सर्प तसाच होता. नाग खरा विषारी हा नव्हता, हा सुवर्णाचा होता. देवीदास आणि त्याची पत्नी आश्चर्यचकितच झाले. दारिद्र्य, दुःख अशा प्रकारे कठीण परीक्षेतून दूर झाले, त्याबद्दल देवाचे कसे आणि किती आभार मानावेत हे त्या दोघांनाही समजत नव्हते. देवीदासाच्या वचनाची प्रचिती आज तिला आलेली होती. शुद्ध सोन्याचा लांब लचक नाग त्यांचे दैन्य दूर करण्यासाठी मध्यरात्रीच्या वेळी उभयताना प्राप्त झाला होता.
दोघांनीही या श्रेष्ठ परमेश्वराचे मनोमन आभार मानले. दोघंही नतमस्तक झाले आणि देवाच्या पायावरती डोके ठेवून अश्रूचा अभिषेक करू लागले. अशा ह्या कठीण आणि क्लेशकारक उपासनेने श्रद्धेने देवीदासाच्या वाणीला आणि लेखणीला अमोघ सामर्थ्य प्राप्त झाले. त्याची वाणी मधुर आणि अर्थवाही झाली. त्याने ते मनोगत अक्षरांकित केले. देवाला प्रार्थना केली की जे तुझे मनोभावे स्मरण करतील त्यांना जे हवे ते देऊन तू सुखी करतोस, अशीच कृपादृष्टी सर्वांवर ठेव. हीच प्रार्थना आपणास या व्यंकटेश स्तोत्रातून जाणवते. अत्यंत प्रभावी असे हे प्रमाणभूत स्तोत्र आहे. सर्व रचना ओवी छंदात असून हे स्तोत्र मराठीत आहे. अत्यंत सुलभ आणि सुटसुटीत शब्दयोजनेमध्ये एक भावरूप प्रार्थना सर्वांसाठी उपलब्ध आहे. भगवंताच्या नामस्मरणाचा अपार महिमा वर्णन करणारे ओवीबद्ध स्तोत्र सहज म्हणण्याजोगे आहे. संसार सुफल व्हावा यासाठी त्या अगाध शक्तीचे स्मरण अखंड करावे. म्हणजे निर्गुण निराकार भगवंत भक्ताच्या अंतरंगात साकार होतो. आपल्याला भगवंत कसा प्राप्त झाला तसा तो इतरांनाही व्हावा म्हणून इतर जनांनी काय करावे याचे विवेचन देवीदासांनी या स्तोत्रात केले आहे. या स्तोत्राचे एक मंडळ म्हणजे एकवीस आवृत्त्या होत. संसारी लोकांसाठी खरं तर स्तोत्राची फळं आहेत. अनेक घरी या स्तोत्रांचे पठण होत असते. अनेक स्त्रिया मुखोद्गत हे पठण करतही असतात. स्त्रिया आपले सौभाग्य चिरंतन राहावे अशी प्रार्थना करतात. संसारातील उभयतांची दुःखे दूर व्हाव्यात म्हणून विधिपूर्वक पठणही करतात आणि सुचिरभूतता पाळतात. रोज रात्री स्नानाने सुचिरभूत होऊन शुभ्र वस्त्र परिधान करून आसनावर बसावे. पाट घेऊ नये. समोर तेल किंवा तुपाचा अखंड दिवा तेवत असावा आणि रात्री बारा वाजता पठणास प्रारंभ करावा. एकवीस वेळा एकाग्र चित्ताने पठण करावे. अडथळे कितीही आले तरी कोणाशीही मध्ये बोलू नये. अडथळे येणे म्हणजे परीक्षा. साधकाची होणारी परीक्षा, त्याच्यात तो उत्तीर्ण झाला तर भगवंत नक्कीच प्राप्त होतो. एकवीस दिवसाच्या पठणानंतर दुधाचा अभिषेक पुरुष सूक्त म्हणून करावा. सोळा वेळा म्हणावे. त्या दुधाचा प्रसाद म्हणून उपयोग करावा. ही या व्रताची सांगता म्हणून सांगितली जाते. इतर स्तोत्रांच्या पेक्षा या स्तोत्राने साधक लौकिक दृष्टीने समृद्ध होतो आणि हळूहळू परमार्थाकडे वळतो. असे सांसारिक आणि पारमार्थिक लाभ प्राप्त करून देणारे असे हे स्तोत्र आहे. रिकाम्या पोटी तत्वज्ञान कधीच पचत नाही. व्यंकटेशाच्या मूर्तीचे सन्निध लक्ष्मी असलेले आणि समोर गरुड असे असे दर्शन घ्यावे. गरुडाचे प्रथम दर्शन मग पायाच्या अंगठ्यापासून सुरू करून मस्तकापर्यंत मूर्तीचेही दर्शन घ्यावे. विष्णूचे चरण नेहमी समदशेत असतात आणि पुन्हा पायाशी येऊन दर्शन थांबवावे. ऐकूया व्यंकटेश स्तोत्राची स्वरचित आरती. आरती सप्रेम करूया श्री व्यंकटेशा, अनंत रूपे अनंत शक्ती तूच जगदीशा, कृपाळा तूच जगदीशा. आरती प्रेमाने करूया श्री व्यंकटेशा. देविदास रचयिता जाहला व्यंकटेश स्तोत्र, असुरमर्दना निखिल निरंजन मूर्ती सर्वत्र. वाणी लेखणी दिव्य जाहली तूच परमेशा, कृपाळा तूच परमेशा. आरती प्रेमाने करूया श्री व्यंकटेशा. स्मरण रहावे सतत जयाचे क्षणही ना दूर, दुःख उणीवा विस्मरणाने जीवा हुरहुर. शेष शयना सार्वभौमा मंगळाधीशा, कृपाळा मंगळाधीशा. आरती प्रेमाने करूया श्री व्यंकटेशा. संकटनाशक विष्णू असे हा लक्ष्मी सन्निध, वैजयंती रुळते कंठी हाती आयुध. गरुड वाहना भक्त प्रियकरा स्वरूपी ऋषिकेशा, कृपाळा स्वरूपी ऋषिकेशा. आरती प्रेमाने करूया श्री व्यंकटेशा.
स्तुती पठणाने लाभदायी सौख्य चिरंतन, शुचिर्भूतता शुभ्र वसने होई चिंतन. अश्वत्थाच्या वृक्षावरती वससी परेशा, कृपाळा गिरिधरा परेशा. आरती प्रेमाने करूया श्री व्यंकटेशा. वासुदेवा तू प्रद्युम्ना तू अनंत केशवा, भावभक्तीने ओवाळू तू ठाव आम्हा द्यावा. विनवुनी स्मिता वंदन करीते चतुर्भुजा ईशा, कृपाळा चतुर्भुजा ईशा. आरती प्रेमाने करूया श्री व्यंकटेशा. अनंत रूपे अनंत शक्ती तूच जगदीशा, कृपाळा तूच जगदीशा. आरती प्रेमाने करूया श्री व्यंकटेशा. हा व्हिडिओ आपण smitchintanbodh या आपल्या यूट्यूब चॅनलवरून ऐकत होतात. आपण जर पहिल्यांदा हा व्हिडिओ ऐकत असाल तर सबस्क्राईब अवश्य करा, लाईक करा आणि तुमचा अभिप्राय लिहायलाही विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर परिचितांनाही फॉरवर्ड करा. असेच नवीन नवीन विषय आणि व्हिडिओ सादर करण्यासाठी आपली परत भेट होईलच. धन्यवाद.